नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज नऊ मे आहे आणि संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की आपल्या पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये या वीस मे रोजी मतदान आहे आणि आता प्रचार सुद्धा जोरदार चालू झालेला आहे. डोर टू डोर कॅम्पेन प्रमुख राजकीय पक्ष आणि उमेदवारांकडनं सुरू करण्यात आलेलं आहे. आता मी अ, विरार रेल्वे स्टेशनमध्ये उभा आहे. आता मी विरार रेल्वे स्टेशनमध्ये उभा आहे आणि आपण इकडे बघू शकतोय की अ, निवडणूक विभागाकडनं स्थिर सर्वेक्षण पथक अ, तपासणी नाका हा ब- बनवण्यात आलेला आहे. अ, अ, म्हणजे इथे अ, पोलीस आहेत, जी आर पी, शहर पोलीस आणि निवडणूक विभागाने नियुक्त केलेले कर्मचारी, हे लोक चोवीस तास इकडे आता अ, निवडणुकीपर्यंत हे लोक इकडे असणार आहेत. यांचं काम हे आहे की अ, रेल्वे स्टेशनमधून अ, कोणी अ, संशयित जात आहे का, म्हणजे मतदारांना प्रलोभन दाखवण्यासाठी मतदारांना अ, प्रलोभन दाखवण्यासाठी एखादी रोख रक्कम किंवा अ, बाकीच्या काही गोष्टी अशा आहेत की ज्या अ, निवडणुकीशी संबंधित प्रलोभन दाखवू शकतात, तर त्याची सगळ्यांची तपासणी इकडे या अ, न- नाक्यावरती केली जाते आणि दिवस रात्र ठिकाणी अ, तपासणी केली जाणार आहे. स्थिर सर्वेक्षण पथक हे नालासोपारा विधानसभा मतदारसंघ एकशे बत्तीस हे विरार रेल्वे स्टेशनमध्ये अ, हे अ, या ठिकाणी अ, तपासणी सर्वेक्षण स्थिर सर्वेक्षण पथक इकडे आहे. आपण बघितलं आहे या खरं तर आंब्याच्या पेट्या आहेत, परंतु त्या आंब्याच्या पेट्यांमध्ये अ, दुसरं काही नेलं जात आहे का ज्याने मतदारांना प्रलोभन दाखवलं जाऊ शकतं, अ, त्याची तपासणी इकडे अ, पथकातील कर्मचारी करतात. दोन पोलीस आहेत, जी आर पी आणि अ, शहर पोलीस, आणि निवडणूक विभागाकडनं त्याचं सुद्धा चित्रीकरण केलं जात आहे. त्याचबरोबर येणाऱ्या अ, जे संशयित असतील त्यांच्या बॅगांची तपासणी अ, सुद्धा अ, करण्यात येत आहे, जेणेकरून पारदर्शकपणे फेअर इलेक्शन व्हावं, कोणताही अनुचित प्रकार ॲक्च्युअल निवडणुकीच्या अ, दिवसापर्यंत घडू नये यासाठी निवडणुकी निवडणूक विभागाकडनं अ, ही काळजी घेतली जात आहे. त्याचबरोबर निवडणूक विभागाकडनं अ, फिरतं पथकसुद्धा हे अ, अ, तैनात करण्यात आलेलं फिरतं पथकसुद्धा त्या ठिकाणी काम करणार आहे. आपण जर बघितलं तर विरार रेल्वे स्टेशन हे गजबजलेलं ठिकाण आहे, अ, ग- गर्दीचं ठिकाण आहे आणि इथून अ, जाऊ शकतात लोक. आणि अम, तुम्हाला माहिती आहे निवडणुकीमध्ये मतदारांना वेगवेगळ्या प्रकारचं प्रलोभन दाखवण्याची शक्यता असते. वेगवेगळ्या प्रकरणाची वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारे प्रलोभन वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे प्रलोभन दाखवलं जातं आणि वेगवेगळ्या प्रकारे प्रलोभन दाखवलं जातं. त्यामुळे हे स्थिर सर्वेक्षण पथक हे त्यासाठी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये को अनुचित प्रकार घडू नये घडू नये आणि एक वचक राहावा, एक सगळ्या ठिकाणी एक निवडणूक विभागाचा प्रेझेन्स राहावा, यासाठी हे खास काळजी घेतली जाते. आणि विरार रेल्वे स्टेशनामध्ये अगदी गर्दीच्या ठिकाणी हे पथक आणि हा तपासणी नाका इकडे करण्यात आला. निवडणुकीबाबत तुम्हाला काय वाटतं आपण कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.